jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. श्रीरामपूर तालुक्यातील हरेगाव फाटा येथे पोलीस निवारा कक्षामध्ये लावण्यात आलेल्या अपघातातील एका कारने सोमवारी अचानक पेट घेतला. रस्त्यावरील प्रवाशांचा हा प्रकार लक्षात आल्यानंतर त्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. पोलीस कर्मचारीही घटनास्थळी दाखल झाल्यानंतर आग आटोक्यात आली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या राज्यव्यापी संपात केलेल्या मागण्यांची तातडीने सोडवणूक करावी व अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवेतून कमी करण्याबाबत काढलेल्या बेकायदेशीर नोटिसा रद्द करण्याच्या मागणीसाठी ahmednagar जिल्हा अंगणवाडी सेविका मदतनीस कर्मचारी संघटनेच्या वतीने जिल्हा परिषदेवर सोमवारी धरणे आंदोलन करण्यात आले. जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांनी सरकारला जागे करण्यासाठी शिट्ट्या वाजवून निदर्शने नोंदवली आहेत. संपाचा पस्तीसावा दिवस उघडून देखील मागण्यांची दखल घेतली जात नसल्याने अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी जोरदार निदर्शने केली. मानधन नको, वेतन हवे, वेठबिगारी नको, जगण्याचा हक्क हवा या घोषणांनी परिसर दणाणून निघाला होता. श्रीरामपूर शहरातील डॉक्टर प्रफुल्ल ब्रह्मे यांचे हातपाय बांधून त्यांच्या घरी चाळीस लाख रुपयांच्या झालेल्या जबरी चोरीचा तपास लावण्यात पोलिसांना दोन महिन्यानंतर यश आलंय. घरातील मोलकरणीने तिचा भाऊ व मामा यांच्या मदतीने चोरी केल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. पोलिसांनी कन्नड येथून दोघा आरोपींना अटक केली असून अन्य दोघं फरार आरोपींचा शोध सुरू आहे. मयत इसमाच्या नावाचे बनावट मृत्यूपत्र तयार करत खोट्या मृत्यूपत्राचे आधारे सातबारा व फेरफारा नोंदीत बदल करून फसवणूक केल्याप्रकरणी बेलवंडी पोलीस ठाण्यात सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोपरगाव तालुक्यातील जवळके ते रांजणगाव देशमुख या पाच किलोमीटर रस्त्याचे काम करण्यात यावे या मागणीसाठी धोंडेवाडी येथे रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमध्ये चूल पेटवून भाकऱ्या थापण्यात आल्यात. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या लेखी आश्वासनानंतर हे आंदोलन दोन तासांनी मागे घेण्यात आले. तोपर्यंत दोन्ही बाजूंनी वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळालंय. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. बीड येथून जामखेड आष्टी मार्गे ahmednagar जिल्ह्यात गुटखा विक्रीसाठी माल घेऊन येणाऱ्या दोन वाहनांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने चिंचोडी पाटील शिवारात पकडले. त्यांच्याकडून दोन वाहनांसह बारा लाख चाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. महाराष्ट्र शासनाच्या प्रादेशिक पर्यटन विकास विभाग अंतर्गत सर्वांचे श्रद्धास्थान असलेले श्री क्षेत्र मोहटादेवी देवस्थान येथील घाट दुरुस्तीसह सुधारणा करण्याच्या कामांसाठी चार कोटी रुपयांच्या निधीस प्रशासकीय मान्यता मिळाली असल्याची माहिती आमदार मोनिका राजळे यांनी दिली आहे.
बेकायदेशीर जमावाने व्यावसायिकास धक्काबुक्की शिवीगाळ करीत तुफान राडा केला. दरम्यान दगडफेक करून शेडचे नुकसान केल्याची घटना संगमनेर शहरात मालदाड रोड येथे दत्तनगर परिसरात घडली. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात बारा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. बेंगलोर येथील दानशूर साई भक्त डॉक्टर राजाराम कोटा व परिवार यांनी पाचशे चार पूर्णांक सहाशे ग्रॅम वजनाचं एकोणतीस लाख चार हजार नऊशे ब्याऐंशी रुपये किमतीचे सोन्याचे मुकुट श्री साईबाबा संस्थानात देणगी स्वरूपात दिले आहे. पंधराव्या वित्त आयोगाअंतर्गत अखेरच्या वर्षात केंद्र शासनामार्फत बंदित व अबंधित निधीचा चौऱ्याण्णव कोटी पासष्ट लाखांचा पहिला हप्ता ग्रामपंचायतीला प्राप्त झाला आहे. विशेष म्हणजे हे वर्ष निवडणुकीचे असल्याने दुसरे हप्ताही मार्चच्या आधीच मिळण्याची शक्यता असल्याने यावर्षी ग्रामपंचायती मालामाल होणार आहेत. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.